पर्यांचा दूत. सुमारे 150 वर्षांपूर्वीची गोष्ट. पश्चिम युरोप खंडात डेन्मार्क नावाचा एक छोटासा देश आहे. त्यात फुनेन नावाचं एक छोटंसं बेट आहे. या बेटात ओडेन्स नावाचं मच्छीमारीचं छोटंसं पण जुनंच गाव आहे. या इथे 150 वर्षांपूर्वी एक गरीब चांभार राहायचा. हा तरुण चांभार, त्याची बायको आणि त्यांचा लहान मुलगा, एवढंच कुटुंब. चांभार अनेकदा स्वतः आजारी असे. त्यामुळे म्हणा की इतर कशामुळे म्हणा, तो फारच गरीब होता. अवघ्या एका खोलीत त्याचा सारा संसार. स्वयंपाकघर, दिवाणखाना, झोपायची खोली, जोडे तयार करण्याची खोली, मुलाची खेळायची खोली इत्यादी सगळं काही म्हणजे त्याची ती एकच एक खोली. त्या चांभाराला आपला मुलगा फार आवडे. त्या मुलाला सर्व हॅन्स म्हणत. हा हॅन्स उंच, लुकडा सुकडा आणि अशक्तच होता. शिवाय तो मनानं भारीच हळवा होता. जरा कोणी हू म्हटलं की तो लगेच गोरामोरा होई, रडायच्या बेताला येई. हॅन्स जरा मोठा झाल्यावर त्याला शाळेत घालायचं ठरलं. त्याच्या आई-वडिलांनी एका शाळेच्या मोठ्या बाईंची भेट घेतली. त्याला जरासुद्धा रागवायचं नाही अशी कबुली घेतली. मग त्यांनी हॅन्सला त्याच शाळेत घातलं. पण एक दिवस काहीतरी बिनसलंच. बाईंनी त्याच्या हातावर हळूच रूळ मारला. हॅन्सच्या मनाला ते इतकं लागलं की ताबडतोब त्यांनी आपलं पाटी दप्तर उचललं आणि तिथून घराकडे तो पळतच सुटला. अर्थात त्याच्या आई-वडिलांनी मग त्याला दुसऱ्या शाळेत पाठवलं. तिथे त्याचं गाडं साधारण ठीक चाललं होतं, पण एकंदरीत त्याला शाळेत जायला फारसं आवडेच ना. आई-वडिलांजवळ बसून राहणंच त्याला अधिक गोड वाटे. हॅन्सच्या वर्गात त्याची एक छोटीशी मैत्रीण होती. तो तिच्याशी कधी कधी खूप बडबड करी. तिला आपल्या पाठीवर चित्रे काढून दाखवी. एक दिवस ती सहज म्हणाली, ए, मी की नाही मोठी झाल्यावर कोण होणार आहे सांगू? कोण? हॅन्सनं विचारलं. एका मोठ्या खेड्यातल्या छानदार वाड्यात राहणारी गवळण होणार आहे मी, तिनं उत्तर दिलं. हॅन्स पटकन म्हणाला, छे छे, तसं नाहीये, मी सांगतो. मी जेव्हा खूप मोठा होईन ना, मी बाबांसारखा पुरुष होईन ना, तेव्हा मी एका राजवाड्यात राहीन आणि तू मग माझ्या राजवाड्यातल्या गुरांची गवळण होशील. इतकंच म्हणून हॅन्स थांबला नाही. त्यांनी लगेच आपल्या पाठीवर एका राजवाड्याचं त्याच्या कल्पनेतलं एक चित्र काढलं आणि आपला राजवाडा कुठे नि कसा असेल ते तिला समजावून सांगितलं. गप्प बसली ती बिचारी.
स्वतःच्या खोलीपेक्षा नि गवळणीच्या त्या खेड्यातल्या वाड्यापेक्षा अर्थातच राजाचा राजवाडा त्याला जास्त आवडत होता. त्याच्या कल्पनासृष्टीतल्या चिमुकल्या पर्या त्याच्या चिमुकल्या डोक्यात नव्या नव्या कल्पना नि अद्भुत गोष्टी भरवीत होत्या. नि त्याप्रमाणे तो त्या छोट्या मैत्रिणीला स्वतःबद्दल खुशाल अभिनव आणि आश्चर्यजनक गोष्टी सांगत होता. ठासून खऱ्या म्हणून सांगत होता. त्याने तिला हेही सांगितलं की मुळात तो एक खराखुरा राजकुमारच होता. काही दुष्ट पर्यांनी तो बाळ असताना पाळण्यातच त्याच्यावर जादू केली आणि म्हणूनच तेव्हापासून तो गरीब आईबापांचा एक गरीब हडकुळा नि अशक्त मुलगा बनला. हॅन्स स्वप्नाळू होता. कल्पनात गुंगून राहायला त्याला आवडे. आपल्या भोवतालच्या मुलांना तो नेहमी असल्या अद्भुतरम्य गोष्टी सांगे. ती मुले मात्र त्यामुळे त्याला वेडा, बावळट, थापाड्या असे म्हणून त्याची चेष्टा करीत. हॅन्सला मग फार वाईट वाटे. तो हिरमुसला होई, दुःखी होई. हॅन्सने अशा गोष्टी सांगण्याचे आणखीनही एक कारण असावे. त्याचा बाप जरी चांभार होता तरी त्याला वाचनाचे अतिशय वेड होते. शिवाय त्याला आपल्या लाडक्या मुलाच्या हळव्या मनाची नि अफाट कल्पनाशक्तीची जाणीव होती. तो रोज संध्याकाळी आपल्याबरोबर त्याला फिरायला नेई. ठिकठिकाणच्या रम्य जागी किंवा घरीही तो त्याला अरबी भाषेतील सुरस गोष्टी, शेक्सपियरची नाटके व इतर असलीच पुस्तके मुद्दामून वाचून दाखवी. हॅन्सला या पुस्तकातली कथानके फार आवडत. तो त्यात कमालीचा रंगून जाई. नाटकातले केवढे तरी उतारे तर त्यांनी तोंडपाठच केले. तो ते अगदी अस्खलितपणे त्या त्या पात्राच्या पद्धतीने केव्हाही म्हणून दाखवी. अशा स्थितीत शाळेतल्या ठराविक अभ्यासाचे वातावरण हॅन्सला अर्थातच आवडेना. पण बिचारा हॅन्स, तो अवघा 11 वर्षांचा झाला नाही तोच त्याचे वडील वारले. त्याला हुशारनी खूप मोठा कल्पक समजायचे ते. त्याच्यावरून आपला जीव ओवाळून टाकायला तयार असत ते. तेच तेच त्याला टाकून गेले. त्यांना फार वाटे की तो कोणीतरी मोठा होईल. पण दुष्टपर्यांनी हॅन्सला निराधार केले. त्याच्या वडिलांना त्या घेऊन गेल्या. हॅन्सने शाळा सोडली. त्याच्या आईजवळ शाळेला पैसे नव्हते. तो घरीच बसून राही. त्याच्यासारखा 11 वर्षाचा मुलगा कामधंदा तरी काय करणार? वडिलांचा धंदा त्याला येत नव्हता. तो स्वतः अशक्त होता. घरी असताना वडिलांनी सांगितलेल्या गोष्टी मनात घोळत, नाटकातले उतारे ओठावर येत, नाटकातली पात्रे भराभर डोळ्यांसमोर उभी राहत.
त्याने एक खेळातले छोटे नाटकघर तयार केले. छोट्या बाहुल्यांना निरनिराळे कपडे शिवले. मग ती बाहुल्यांची पात्रे रंगमंचावर ठेवून त्यांच्या निरनिराळ्या भूमिकातली भाषणे तो स्वतःच म्हणे. त्याचे हे स्वतःशीच बडबडणे पाहून आजूबाजूची मुले त्याची चेष्टा करीत, त्याला वेडा म्हणत. पण तो मात्र निष्ठेने होलबर्ग आणि शेक्सपियर या प्रसिद्ध नाटककारांची नाटकं कसोशीने बसवत असे. हळूहळू त्याला कपडे चांगले शिवता येऊ लागले. अर्थातच शेजारी पाजारी म्हणू लागले, हा बाकी चांभार नाही पण शिंपी होऊ शकेल हा. पण हॅन्सला शिंपी व्हायचं नव्हतं. वडिलांनी वाचून दाखवलेल्या नाटकांची त्याच्या मनावरती घट्ट पकड होती. त्याला नट व्हावेसे वाटे, नाट्यसंगीत गावेसे वाटे, नाटककार व्हावेसे वाटे. पण या कल्पना ऐकून आजूबाजूची मुले त्याची टर उडवत, टिंगल करत आणि शेजारी पाजारी तर म्हणू लागले, कसला तो हॅन्स, पात्रच ते, आईला नसता भार, बापानं फाजील लाड करून ठेवलेत, मोठेपणी त्याचं काय होणार देव जाणे. वडील वारल्याने हॅन्सचे पक्केच दुर्दैव ओढवले होते. घरची स्थिती फारच वाईट. त्याच्या आईने दुसरे लग्न केले. लवकरच त्याला आपल्या पोटासाठी उद्योग शोधणे भाग होते. वय फक्त 12-13 वर्षांचं. काय उद्योग करायचा, कुठे जायचं? अशातच ओडेन्सला सिंड्रेला हे नाटक झाले. त्यात हॅन्सने एक छोटीशी भूमिका केली. या नाटकाने एक निराळीच कल्पना आली त्याच्या मनात. त्याने एक नाटक लिहिले. अर्थात शिक्षण, अनुभवनी वय ही पुरेशी नसल्याने पोरकटच होते ते. पण हे नाटक घेऊन हॅन्स कोपेनहेगनला जायला निघाला. तिथे नटही व्हायचे होते त्याला. कोपेनहेगन ही डेन्मार्कची राजधानी. आपल्याकडल्या एखाद्या 13-14 वर्षाच्या मुलाने एकटेच दिल्लीला कामधंद्यासाठी जाण्यासारखे होते. पण नाहीतर काय करायचे? त्याच्या बरोबरीची मुले त्याची टिंगल करीत होती. मोठी माणसे त्याला नालायक म्हणत होती. वडील गेल्याने त्याचे हळवे नाजूक मन दुखावले होते. त्याच्या आवडत्या आईवर त्याचा हक्क राहिला नव्हता. त्याचे नवे वडील सावत्र होते. गरिबी मी म्हणत होती. वडिलानंतरचे त्याचे दुर्दैवी आयुष्य त्याला बेचैन करत होते. बिचारा हॅन्स. पण हॅन्स आता धीट बनला. नशीब शोधायला निघाला, एकटाच, अगदी असहाय्य. त्याच्या आईने त्याच्याबरोबर एक छोटेसे गाठोडे दिले, त्याच्या 4 कपड्यांचे नि शिदोरीचे. वाट खर्चाला आणि पुढल्या सर्व खर्चाला अवघे 37 शिलिंगच.
आपल्या इकडच्या हिशोबात एका शिलिंगाची ठोकळ किंमत जर 75 पैसे धरली तर एकूण अवघे 27 रुपये आणि 75 पैसेच दिले होते. राजधानीच्या भल्या मोठ्या शहरात काय करायचं एवढ्या पैशात? किती दिवस नि कसे जगायचे एवढ्या पैशात? फार फार हाल झाले हॅन्सचे. कितीदा तरी उपास काढावे लागले. राहायला घर नाही, मायेचं कुणी नाही, खिशात पैसे नाही. कोपनहेगनला एका नाटक कंपनीत काम करण्याचा हॅन्सनी प्रयत्न केला, पण तिथे त्याला सगळे दम भरीत, रागावत, वेड्यात काढीत. काही दिवसांनी एका कंपनीतल्या दोघा वाद्ये वाजवणाऱ्यांनी त्याला थोडीशी मदत केली. तेव्हाच फ्रेडरिक गुल्डबर्ग नावाच्या सुप्रसिद्ध डॅनिश कवीची आणि हॅन्सची ओळख झाली. त्याने त्याची सरकारी रंगभवनात नाट्याचे शिक्षण घेण्याची सोय केली. पण संगीत शिकायला त्याचा आवाजच चांगला नव्हता. नृत्य शिकायचे म्हटले तर अशक्तपणामुळे त्याचा चेहराही हाडकुळा आणि काहीतरीच दिसे. तो अतिशय लुकडा सुकडा आणि उंचच उंच असल्यामुळे त्याचे हावभाव आणि हातवारे काहीतरीच दिसत. यामुळे हॅन्सचे नृत्यातून मन उडाले आणि तो आळस करतो असे वाटून त्याच्यावरून गुल्डबर्गचे मन उडाले. पण याच वेळी सरकारी रंगभवनाच्या संचालकाचे त्याच्याकडे लक्ष गेले. याचे नाव जोनास कॉलिन. हाच पुढे हॅन्सचा कायमचा मित्र बनला. याच्या मदतीने डेन्मार्कचा तेव्हाचा राजा सहावा फ्रेडरिक याच्याशी हॅन्सचा परिचय झाला. फ्रेडरिकने हॅन्सला 3 वर्षे स्लॅगेस्ली येथे डॅनिश भाषा शिक्षणासाठी विनाखर्च शाळेत पाठवले. याचवेळी हॅन्सने आपले पहिले पुस्तक प्रसिद्ध केले, पण त्याला फार प्रसिद्धी मिळाली नाही. स्लॅगेस्लीनंतर त्याला एल्सिनोर इथल्या शाळेत धाडण्यात आले. ही 5-6 वर्षेही त्याची फार हालात गेली. जीवन नकोसे होईल अशी गेली. एल्सिनोरचा शिक्षणक्रम पूर्ण होताच कॉलिनने त्याला कोपनहेगनला परत बोलावून घेतले. तो सुशिक्षित गणला जाऊ लागला. कोपनहेगनला आल्यावर त्याने 2-3 पुस्तकं लिहिली. त्यात एक कादंबरी आणि एक काव्यसंग्रह होता. कादंबरीने त्याला बरीच प्रसिद्धी दिली. फ्रेडरिक राजाने त्याला सबंध युरोप खंडभर हिंडून येण्याचा सल्ला दिला. प्रवास खर्चासाठी मासिक वेतन दिलं. हॅन्सची स्थिती आता सुधारताना दिसत होती. युरोप खंडात खूप हिंडला तो. तिथे लहान मुलांमध्ये तो खूप मिसळे, त्यांच्याशी खूप बडबड करी, त्यांना हर तऱ्हेच्या गोष्टी सांगे. मुळातच तो अतिशय कल्पक. त्याच्या गोष्टी इतक्या आकर्षक असत की मुले त्याच्याजवळून हालेच नात. तो त्यांना जुन्या आजीबाईंच्या गोष्टी सांगे, अवतीभवती रोज दिसणाऱ्या वस्तूंबद्दल गमतीदार गोष्टी सांगे, पाना फुलांच्या, प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या गोष्टी सांगे, गरीब मुलामुलींच्या हाल अपेष्टांच्या गोष्टी सांगे, राजा राणीच्या आणि पऱ्यांच्याही गोष्टी सांगे.
कित्येकदा त्याच्या गोष्टीत दुःखाची छटा असे, जणू त्याच्या दुःखी बाळपणाचे आणि हालअपेष्टांचे चित्रण ते. पण सर्व गोष्टीत एक तत्व स्पष्ट दिसे, वाईट विनाश पावते, चांगले अमर राहते, नि सत्याचाच जय होतो, हेच ते तत्व. त्याच्या गोष्टींनी वेडावणारी आपली मुलं पाहून मातांना वाटे, हा या सर्व गोष्टी लिहित का नाही, छापत का नाही? या अद्भुत नि रम्य परिकथांचे एकामागून एक संग्रह प्रसिद्ध होऊ लागले. गावोगावच्या लोकात भराभर खपू लागले. नाटककार होऊ पाहणारा हॅन्स, नट होऊ पाहणारा हॅन्स, कादंबरीकार नि कवी होऊ पाहणारा हॅन्स असा अचानक परिकथाकार बनला. जे काम जगात आजवर कोणीही केले नव्हते ते प्रथम हॅन्सने केले. कधी काळी एका खोलीत नि हलाखीत राहणारा हॅन्स, आई बापाविना पोरका होऊन वणवण भटकणारा हॅन्स, आता हॅन्स ख्रिश्चन अँडरसन जगातील पहिला नि बिनतोड परिकथाकार झाला. जीवनाशी झगडताना स्वतःच्या लग्नाचा विचार करायलाही वेळ मिळाला नाही बिचाऱ्याला. सर्व मुले ही आपलीच मुले समजत राहिला तो. त्यांना एक अपूर्व देणगी दिली त्यानं. जगातल्या 90 प्रमुख भाषात अँडरसनच्या परिकथांचं भाषांतर झालंय. बाळपणी पाटीवर राजवाड्याचे चित्र काढून पर्यांच्या गोष्टी सांगताना तो मोठेपणी खरोखरीच विख्यात परिकथाकार होणार होता हे त्याचे त्यालाच माहीत नव्हते. पण अजूनही कधीतरी त्याच्या मनात विचार चमकून जाई, मी नाटककार झालो असतो तर. 2 एप्रिल 1805 रोजी हॅन्स जन्मला. 1872 पर्यंत आयुष्यात हरतऱ्हेची माणसं भेटली त्याला, तरतऱ्हेचे प्रसंग आले, तरतऱ्हेचा अनुभव घेतला त्याने. पुढे 1872च्या वसंत ऋतूत त्याला अपघात झाला. पलंगावरून अचानक पडला तो. त्यानंतर त्याची प्रकृती खराबच राही. अखेर 4 ऑगस्ट 1875 रोजी कोपनहेगनला वयाच्या 70व्या वर्षी त्याने जगाचा निरोप घेतला. देवाघरच्या असंख्य मुलांना गोष्टी सांगायला तो निघून गेला. देवदूतांबरोबर राहायला, त्यांनाही पर्यांच्या गमती सांगायला हा पर्यांचा दूत दूर निघून गेला, स्वर्गात कायमचा. हयात असताना इतका त्रास, इतके आघात सोसूनही त्यांनी कोणावर राग धरला नाही, कोणाशी भांडण केलं नाही. इतकी पुस्तके लिहूनही पैसे कमवण्याचा मोह धरला नाही. प्रतिष्ठा, बहुमान नि मोठमोठ्या पदव्या मिळाल्याबद्दल कधी गर्व धरला नाही. उलट जणू तो म्हणे, दुष्ट पर्यांनी माझे बालपण दुःखी केले व नंतर काही वर्षांनी चांगल्या पर्यांनी जादूच्या कांडीनं माझं पुढचं आयुष्य सुखी केले.
माझ्या हातून परीकथा लिहून घेतल्या. तो हसतमुखानं लोकांना सांगे, माझ्या आयुष्याची गोष्ट ही देखील अशीच एक परीकथा आहे. अद्भुत आणि आनंददायक.
उंच उडीचा सामना. एक पिसू, एक टोळ आणि एका बेडकाने एकदा उंच उडीचा सामना ठरवला. त्या तिघांपैकी सर्वात उंच उडी कोण घेऊ शकतं हे त्यांना पाहायचं होतं. त्यांनी जगातल्या सर्व लोकांना सामना पाहण्याचे जाहीर आमंत्रण दिले. ज्यांना ज्यांना म्हणून असल्या सामन्यांची आवड होती त्या सगळ्यांना हा जंगी सामना पाहायला त्यांनी खास बोलावले. त्या गावचा राजा, राजकन्या, प्रधान, सरदार हेही तिथे आले. सर्व प्रेक्षक लोकांनी सामन्याच्या पटांगणात इकडे तिकडे वळून पाहिले. त्यांची खात्री झाली की तिघेही उडी मारणारे काही असे तसे नव्हते, पटाईत होते, कसलेले. राजा तर त्या तिघा स्पर्धकांना म्हणाला, आम्ही तर या सामन्यासाठी एक फार मोठं बक्षीस जाहीर करतो आहोत. तुम्हा तिघांपैकी ज्याची उडी सर्वात जास्त उंच जाईल त्याला आम्ही आमची मुलगीच देऊन टाकू. या राजकन्येशी त्याचं लग्नच लावून देऊ. लग्न? वा, म्हणजे काय? तुम्ही अगदी उंच उड्या मारण्याचे इतके परिश्रम करायचे आणि त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला काहीच काही इनाम द्यायचं नाही? फारच वाईट, हे फारच वाईट. पहिल्याने पिसू प्रेक्षकांच्या पुढे आला. त्याने आपली स्वतःची सर्वांना ओळख करून दिली. त्याचे वागणे फारच नम्र होते. प्रत्येक बाजूला वळून त्याने सर्व प्रेक्षकांना अगदी लावून नमस्कार केला, कारण तो खानदानी घराण्यातला होता. त्याचा आजपर्यंत मनुष्य प्राण्यांशी खूपच संबंध आला होता. म्हणूनच चार चौघात कसे वागावे हे त्यांच्याकडून तो अगदी बरोबर शिकला होता. त्यानंतर टोळाची पाळी आली. तो काही पिसूसारखा दिसण्यात किरकोळ आणि सुकडा नव्हता, मात्र तो अगदी अटोपशीर आणि व्यवस्थित होता, एकदम टापटिपीत आणि सफाईदार. त्यानं नखशिखांत हिरवा पोशाख केला होता. तो म्हणाला की कैक पिढ्यांपासून त्याच्या घराण्याचा तोच पोशाख होता. त्या टोळाबद्दल एक विशेष गोष्ट म्हणजे तो मिसर, इजिप्त देशातल्या अतिशय सन्मान्य व पुरातन अशा एका कुटुंबाचा वंशज होता. हल्लीच्या त्याच्या घरात मोठ्या इतमामात राहायचा तो. फार पूर्वी तो मैदानात उघड्यावर राहत असे. उंच उड्या मारायला तो तिथेच शिकला म्हणे. पुढे काही छोट्या लोकांनी त्याला मैदानातून काढले आणि खेळायच्या पत्त्यांच्या 3 मजली घरात आणून ठेवले. हे घर त्याच्यासाठी त्या छोट्या लोकांनी मुद्दाम बांधले होते. घराच्या भिंतींसाठी राजा, राणी, गुलाम या चित्रांचे पत्ते खास वापरले होते. त्यांच्या रंगीत बाजू आतल्या भागांना घेतल्या होत्या. घराची दारे, खिडक्या तर बदाम राणीच्या पत्त्यात महिरपी कापून मुद्दाम बनवल्या होत्या.
थोडा वेळ थांबून टोळ पुढे म्हणाला की त्याला सुरेलनी छान गाताही येत होते. खास दिवाणखान्यात वाढवलेले 16 रातकिडे त्याच्या जन्माच्याही आधीपासून गाण्याचे मोठाले जलसे करत असत. तरीही त्यांच्यासाठी मात्र कोणीच पत्त्यांचे घर बांधले नव्हते. पुढे या टोळाचे गाण्यातले कौशल्य पाहताच त्या रातकिड्यांना कमालीचा हेवा वाटू लागला. त्यामुळे ते सगळे झुरून झरून दसपटीने बारीक झाले. इतकी माहिती सांगून टोळाने आपले भाषण संपवले. पिसू व टोळ यांना आपली बाजू झक्कपैकी रंगवून कशी सांगावी हे छान येत होते. दोघांनाही वाटत होते की राजकन्येला फक्त आपणच योग्य वर आहोत. बेडकाने मात्र अजून एक शब्दही तोंडातून काढला नव्हता. कदाचित तो खूप विचार करत असावा. तेवढ्यात राजाचा कुत्रा अगदी काळजीपूर्वक वास घेत घेत त्या बेडकाजवळून इकडून तिकडे फिरला. कुत्र्याने बेडकाबद्दल निर्वाळा दिला की बेडूक देखील एका चांगल्या थोर घराण्यातला होता. राजाच्या एका जुन्या आणि विश्वासू सरदाराला उगाच मध्ये मध्ये बडबड करायची खोड होती. त्याला राजाने तीनदा गप्प बसवले तरी तो तेवढ्यात म्हणालाच की बेडकाला अचूक भविष्य सांगण्याची कलाही छान येत असते. नाही म्हणायला देवाची एक खास देणगीच असते ती. बेडकाच्या पाठीच्या रंगावरून हिवाळा कडक होणार आहे की मध्यम हे आपल्याला कळू शकते. तो सरदार पुढे म्हणाला की हवामानात केव्हा काय बदल होणार याबद्दल माणसांनी मोठमोठाली पंचांगे लिहिली असतील, नाही असे नाही, परंतु बेडकाच्या पाठीप्रमाणे त्यांच्या प्रत्यक्ष पाठीवरून कधी काही कळते थोडेच. माणसांच्या पाठीचे रंग बदलतात थोडीच. या बाबतीत बेडूक माणसाहूनही श्रेष्ठ आहे. यावर वृद्ध राजा म्हणाला, या क्षणाला मी काहीच बोलायला तयार नाही. माझी नजर मात्र सगळीकडे बरोबर फिरत असते आणि मनातल्या मनात मी काय ते ठरवूनही टाकलंय. या बेडकाला काय काय करता येतं ते या सर्वांना दिसू तर द्या. आता सामन्याला सुरुवात झाली. प्रथम पिसूने उडी मारली. ती इतकी उंच मारली की त्यात पिसूचे पुढे काय झाले कुणाला दिसलेच नाही. तेव्हा सर्वांनी साफ निकाल दिला, त्याने उडीच मारली नसावी. ते म्हणाले की स्वतःबद्दल इतके सगळे सांगितल्यावर त्याने हा असा भ्याडपणा केला ही किती लाजेची गोष्ट आहे. टोळाने तर कमालच केली. पिसू जितका उंच उडाला त्याच्या जेमतेम अर्ध्याच उंचीपर्यंत उडी घेतली टोळाने. इतकेच नव्हे तर दुर्दैवाने त्याची उडी फाटकन सरळ सरळ राजाच्या तोंडावरच गेली. राजा एकदम संतापला, चिडला. त्याने लगेच जाहीर केले, ह्या त्या टोळाचा धडधडीत उद्धटपणा होता, उद्दामपणा होता.
बेडूक मात्र अजूनही विचारात गढून स्वस्थ उभा होता. इतका की लोक म्हणू लागले, या बेडकाला बहुतेक या सामन्यात भागच घ्यायचा नसेल. कुत्रा म्हणाला, मला वाटतं तो आजारी आहे. आणि तो पुन्हा त्या बेडकाभोवती वास घेत फिरला. बेडकाचे काय बिनसले होते ते कुत्र्याला हेरायचे होते, पण इतक्यात उफ, बेडकानं छोटीशीच पण एका बाजूला उडी घेतली. जवळच एका छोट्या चौरंगावर बसलेल्या त्या सुंदर राजकन्येच्या थेट मांडीवरच उडी घेतली त्यानं. राजानं जोरात टाळ्या पिटल्या आणि निकाल जाहीर केला. तो म्हणाला, माझ्या मुलीहून या जगात अधिक उच्च असं दुसरं काहीच नाही. त्यावरून हे स्पष्ट आहे की ज्याने तिच्याकडे उडी घेतली त्याने सर्वात उच्च ठिकाणीच उडी घेतली असंच म्हटलं पाहिजे. परंतु ही गोष्ट ज्याला भरपूर अक्कल आहे अशाच्याच डोक्यात येते. आणि बेडकाने आत्ताच आपल्याला पटवून दिले आहे की त्याला ही अक्कल भरपूर आहे. त्याच्या डोक्यात खरोखरीच तल्लख मेंदू आहे, अगदी निश्चित आहे. आणि अशा तऱ्हेने बेडकाने राजकन्या जिंकली. पिसू स्वतःशीच म्हणाला, या इनामासाठी खरं पाहता मीच सर्वात उंच उडी मारली होती, पण जाऊ द्या. राजकन्येला जर तो आखडलेल्या कडक पायांचा ओबडधोबड बेडूकच आवडत असेल तर मला काय त्याचं. वास्तविक मी हवेच्या सर्वात अधिक उंच पातळीवर उडी घेतली होती, पण मी वजनानं हलका असल्याने ती तितकीच झरकन गेली. हे मूर्ख लोक मला पाहूच शकले नाहीत, त्याला मी काय करू? या मूर्खांचा मठ्ठनी बोजडपणा त्यांचा त्यांनाच लखलाभ हो. मग तो पिसू तिथून उडून गेला. त्यानंतर तो परदेशात माणसांच्या विरुद्ध त्यांना चावण्याच्या पलटणीत अगदी शौर्यानं मोठाल्या लढायाही लढला. कोणी तर असे म्हणतात की त्यातल्याच एकीत तो मारला गेला. आणि त्या टोळाचे काय बरं झाले? तो टोळ एका हिरव्यागार कुंपणावर बसून जगातल्या विचित्र घडामोडींचा अगदी उदासपणे विचार करत होता. खूप खूप विचार केल्यावर तो देखील म्हणाला, ठीकच आहे, या मठ्ठ लोकांना माझ्यासारख्या देखण्या टोळाचा देखणेपणा काय समजणार? या मूर्खांचा मठ्ठनी बोजडपणा त्यांचा त्यांनाच लखलाभ हो. मग तो टोळ आपल्या विशिष्ट पद्धतीचे उदासवाणे गीत गात गात तिथून निघाला आणि कुठेतरी नाहीसा झाला. आणि या सामन्याची ही गमतीदार गोष्ट देखील त्याच्या तोंडच्या त्या दुःखी उदासवाण्या गाण्यातूनच कळली आम्हाला. बेडूक मात्र राजाचा जावई झाल्याबद्दल खुशीत होता अगदी.